नमस्कार मंडळी, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सध्या जी ई kyc चालू आहे, ई kyc प्रक्रियेनंतर सुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींचे जे हे हप्ते आहेत किंवा येणारे लाभ आहेत ते बंद होऊ शकतात. आता त्या संदर्भात काय माहिती आली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम माहिती अशी देण्यात आली आहे की ई kyc करत असताना लाडक्या बहिणींना अनेक इथं प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे वेबसाईट डाऊन आहे किंवा वेबसाईट जर ओपन असली किंवा आपण आधार कार्ड टाकता, कॅप्चा टाकता आणि त्यानंतर आपल्याला ओ टी पी येत नाही आहे, त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना ही प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. तर लाडक्या बहिणींना सर्व नम्र विनंती आहे की तुम्ही दोन महिने कालावधी सरकारने आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता येणाऱ्या काही दिवसात तुम्ही ई kyc प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करू शकणार आहात. तर त्यासाठी प्रत्यक्षात आपल्याला रोज जागून किंवा पहाटे उठून ही kyc प्रक्रिया पूर्ण करायची नाही आहे. काही दिवस वाट बघायची आणि त्यानंतर आपली जी kyc प्रक्रिया आहे ती पूर्ण होणारच आहे. आता त्यानं एकदा समजा kyc झाली तरीसुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचे हे लाभ हे बंद होणार आहेत. आता या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा असा आहे की बऱ्याच लाडक्या बहिणींची लग्न झाल्यामुळे त्यांचं स्थलांतरण हे राज्याच्या बाहेर होत असतं. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असताना सर्वात पहिली जी अट आहे ती म्हणजे जी लाभ घेणारी महिला आहे ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं महत्त्वाचं आहे. तर महाराष्ट्र राज्यामधून बाहेर ज्यांचं लग्नामुळे स्थलांतर झाले अशा महिलांचे जे लाभ आहेत त्या योजनेच्या माध्यमातून आता बंद होणार आहे. कारण ई kyc केल्यानंतर आधारची माहिती सरकारकडे जाणार असून त्यानुसार हे लाभ बंद केले जाऊ शकतात. आता यामध्ये बघा, राज्यातील विवाहित, घटस्फोटित किंवा निराधार महिलांना बाकी योजनेचे लाभ जे चालू आहेत, जसे की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभ घेत असाल किंवा इतर कोणत्याही योजनेचे दीड हजारपेक्षा जास्त आपण लाभ घेत असाल, दीड हजार रुपये किंवा दीड हजारपेक्षा जास्त, तर आपले सुद्धा लाभ या योजनेच्या माध्यमातून आता बंद केले जाऊ शकतात. त्याचबरोबर बघा, किमान वयाच्या अट काय, एकवीस वर्ष पूर्ण आणि पासष्ट सिक्स्टी फाईव्ह इयर ओल्ड अशी इथं वयाची अट ठेवण्यात आली आहे. तर ज्या महिलांचं वय आता आधार कार्ड तुम्ही kyc करताय तर आधार कार्डची kyc एकदा तुमची माहिती शासनाकडे गेल्यानंतर ज्या महिलांचं वय पासष्टच्या वर गेलं अशा महिलांची सुद्धा इथं येणारे हप्ते आहेत ते कंप्लीट बंद होऊन जाणार आहेत, याची नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याने स्वतःचे आधार लिंक केलेले बँक खातं आपल्याला असावं लागणार आहे. बँक खात्याच्या माध्यमातून सुद्धा आपली वार्षिक कुटुंबाचं उत्पन्न किंवा इतर जी माहिती आहे ती सुद्धा सरकारपर्यंत पोहोचू शकते. आता आपल्याला माहीत असेल की कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख इथं ही आठ ह्या योजनेच्या माध्यमातून दिलेली होती. तर आता आपलं वार्षिक उत्पन्न कुटुंबाचं जर अडीच लाखाच्या वर जात असेल तरीसुद्धा आपले लाभ जे आहेत ते लाडक्या बहिणींचे येणाऱ्या या काही दिवसात बंद होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींना बघितलं की आपण ई kyc जर करत असाल तरीसुद्धा एकतर आपलं स्थलांतरण झालं असेल किंवा आपण कोण इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल किंवा आपल्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त झाला असेल तर आपले लाभ बंद होऊ शकतात. तर आता ई kyc करताना सरकारने ही सुद्धा अट टाकली आहे की घरातली दोन विवाहित महिला जर लाभ घेत असेल तरीसुद्धा एखाद्या वेळी आपले लाभ बंद होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना आहे की आपली ई kyc झाली असेल तरीसुद्धा येणाऱ्या काही दिवसात या सर्व अटीमुळे आपले लाभ बंद होऊ शकतात. तर माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. त्याचबरोबर आमचा जो व्हिडिओ आहे तो अन्य मैत्रिणीसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.